महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ आणि नंदुरबार जिल्हा कुस्तीगीर संघ यांच्यातर्फे 20 वर्षाखालील कुमार गट कुस्तीपटूंची निवड चाचणी नुकतीच घेण्यात आली. निवड झालेल्या कुस्तीपटू मुलामुलींना राज्यस्तरीय स्पर्धेसाठी भगूर आणि पुणे येथे संधी मिळणार आहे. नंदुरबार शहरातील प्रसिद्ध साळुंके वस्ताद यांच्या सच्चिदानंद व्यायामशाळेत कुस्ती निवड चाचणी स्पर्धा घेण्यात आली. फ्री स्टाईल, ग्रीकोरोमन व महिला विभागासाठी कुस्ती निवड चाचणी झाली. मुलामुलींच्या कुस्ती स्पर्धांचा शुभारंभ नंदुरबार जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाचे उपाध्यक्ष बलवंत जाधव आणि सच्चिदानंद व्यायामशाळेचे पठ्ठे किसन जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी बोलताना बलवंत जाधव म्हणाले की, अस्सल भारतीय क्रीडा प्रकारातील कुस्ती टिकवण्यासाठी सर्व स्तरातून प्रयत्न होणे गरजेचे आहे. विद्यार्थी आणि युवकांनी कुस्तीला प्राधान्य देऊन नंदुरबारसह महाराष्ट्राचे नाव लौकिक करण्याचे आवाहन बलवंत जाधव यांनी केले आहे. नंदुरबार जिल्हा तालीम संघाचे अध्यक्ष माजी आमदार शिरीष चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली नंदुरबार जिल्ह्यात कुस्ती स्पर्धांचे आयोजन करण्यात येते. कुस्ती निवड चाचणी स्पर्धेप्रसंगी नंदुरबार जिल्हा तालीम संघाचे सचिव जय मराठे, वीरशैव लिंगायत गवळी समाज व्यायामशाळेचे महादू हिरणवाडे, रवींद्र चौधरी, जका कुरेशी, तुषार वसईकर, गणेश वसईकर, कपिल गिरासे, सोनू गीते, छोटू चौधरी, बापूलाल बोरसे, वेदांत मराठे, दादा बुवा आदी उपस्थित होते.
आजच्या या स्पर्धेत फार कमी संख्या आहे. मागच्या वर्षी फार चांगली संख्या होती. मी सर्व माजी पहलवानांना विनंती करू इच्छितो की आपणही सर्वांनी कुस्तीकडे लक्ष द्यावे व कुस्तीला जेवढी प्रेरणा देता येईल, जेवढी चालना देता येईल तेवढी चालना द्यावी. मागच्या वेळेस <clears throat> मुलींच्या गटमध्ये मला वाटतं 6 मुली होत्या, यावेळेस 2च मुली आहे. तरी सर्व मल्लांनाही विनंती करतो, कुमारगडच्या मल्लांनाही, की अभ्यासही करा, त्यासोबत कुस्तीचंही तुम्ही नियोजन करा.